Not like a generic book. How to choose right books based on.
निवृत्त लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, आपण एकीकडे बघतोय दोन्ही देशांमधला तणाव वाढलेला आहे, तर दुसरीकडे आता अमेरिकेनं याच्यामध्ये सर्वात मोठी उडी घेतली आहे. अमेरिकेनं इराणवर हल्ला सुद्धा चढवलेला आहे. सर्वात मोठा हा हल्ला मानला जातोय.
नक्कीच. शुक्रवारी ज्यावेळेस इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची आणि युरोपियन युनियनच्या परराष्ट्र मंत्र्यांची चर्चा झाली आणि ती चर्चे चर्चेमधून काहीही बाहेर निघालं नाही, त्याच्यानंतर अशा प्रकारची काही कारवाई अमेरिकेतर्फे होणं हे क्रमप्राप्त होतं. पण एक प्रकारे जगाचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी साधारणतः दोन आठवड्यानंतर डोनाल्ड Trump निर्णय घेतील अशा प्रकारची घोषणा त्यांच्याकडून त्या ठिकाणी करण्यात आली. पण त्याच्या काही दिवसातच अशा प्रकारे इराणमधल्या तीन महत्वाच्या प्रायमरी न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला जो आहे तो अमेरिकेच्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात आला. माझ्या मते नक्कीच याच्यामुळे पश्चिम आशियामध्ये जे आहे युद्ध आणखी चिघळण्याची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. जरी अमेरिकेने हे हल्ले केले तरी डोनाल्ड Trump आता असं विधान करतायत की it's time for peace now, की या प्रकारच्या प्रेशरायझिंग टॅक्टिकच्या माध्यमातून आता इराणने जे आहे चर्चा करण्यासाठी तयार व्हावं, पूर्णतः कम्प्लिटली सरेंडर करावं. माझ्या मते इराण जो आहे कम्प्लिटली सरेंडर आजघडीला जरी करणार नसला तरी बॅक चॅनल diplomacy च्या माध्यमातून नक्कीच चर्चा त्या ठिकाणी होईल. इस्रायल आणि अमेरिकेच्या जोडगोळीसमोर इराणचं सामर्थ्य टिकणार नाही हे सत्य आहे, पण असं जरी असलं तरी येणाऱ्या काळामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणावर इराणकडून आणि त्याहून महत्वाचे त्यांचे जे प्रॉक्सी ऑर्गनायझेशन आहेत म्हणजे हिजबुल्ला सारखं किंवा येमेनमधली हुती हे जे आहे ते रेड सी मध्ये, त्याचबरोबर पश्चिम आशियामधल्या अमेरिकेच्या वेगवेगळ्या लष्करी तळावर आणि त्यांच्या मित्र राष्ट्रांवर येणाऱ्या काळामध्ये हल्ले करू शकतात. स्ट्रेट ऑफ हॉर्मुझला चोक करण्याचा ऑप्शन सुद्धा इराणकडे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत. एक गोष्ट मात्र नक्की की फक्त हे तीन हल्ले झाले इराणच्या न्यूक्लिअर साईट्सवर म्हणून जे आहे हे युद्ध संपलं किंवा एक प्रकारे जे आहे आता इराण पूर्णतः सरेंडर करेल असं दूर दूर त्या ठिकाणी नाही. माझ्या मते हे युद्ध जे आहे उलट आणखी चिघळत जाणार आहे.
सर, आपण जर बघितलं तर डोनाल्ड Trump यांनी शांततेची सुरुवात अशी सुद्धा एक्सपोस्ट केलेली आहे. मात्र दुसरीकडे इराणला पण विविध देशांचा पाठिंबा मिळतोय, विशेषतः चीनने समर्थन दिलेलं आहे.
चीन, रशिया यांनी जे आहे इराणच्या बाजूने काही भाष्य त्या ठिकाणी केलेलं आहे, पण मला वाटतं प्रत्यक्षरित्या चीन आणि इराण जे आहे ज्याला आपण म्हणतो बूट्स ऑन ग्राउंड, पश्चिम आशियामध्ये जे स्वतःचे सैनिक त्या ठिकाणी उतरवणार नाही. आर्थिकदृष्ट्या म्हणा, जागतिक स्तरावर म्हणा, त्याचबरोबर शस्त्रास्त्रांच्या अनुषंगानं काही मदत ही इराणला जी आहे नक्कीच त्या ठिकाणी केली जाऊ शकते. पण प्रत्यक्षरित्या रशिया या युद्धामध्ये उतरेल असं मला आज घडीला वाटत नाही. याच्या विपरीत आता ही सगळी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष निवळण्यासाठी एक प्रकारे जे आहे मध्यस्थाची भूमिका घेऊन आपली इमेज जी आहे प्रोजेक्ट करण्यासाठी आणि जागतिक पटलावर पुन्हा महत्वाचा राष्ट्र म्हणून रशिया आपली इमेज त्या ठिकाणी प्रोजेक्ट करण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजे बाहेरच्या राष्ट्रांचा, पश्चिम आशियाच्या बाहेरच्या राष्ट्रांचा जरी यामध्ये समावेश होत नसला तरी पश्चिम आशियामधली इतर राष्ट्र, त्याचबरोबर इतर वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्गनायझेशन, टेररिस्ट ऑर्गनायझेशन, इस्रायल इराणच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन यांचा मात्र येणाऱ्या काळामध्ये नक्कीच यामध्ये समावेश होईल. आणि हे आता फक्त इस्रायल विरुद्ध इराण न राहता इस्रायल इरा इस्रायल अमेरिका विरुद्ध इराण आणि त्याचसोबत आता पश्चिम आशियामधल्या इतर सुद्धा जे आहेत स्टेक होल्डर्सचा यामध्ये समावेश होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसेल.
सतीश ढगे सर, आपण बघितलं तर डोनाल्ड Trump शांती पर्वाची सुरुवात असा दावा करताय, मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं इराण आणि इस्रायलमधील युद्ध नऊ दिवस आता होत आहेत, मात्र दोन्ही देशांमधला जो तणाव आहे तो मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शांती पर्व होऊ शकतं का?
शांतीपर्व होण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी नाही, पण ही टिपिकल जी आहे डोनाल्ड Trump यांची जी आहे खासियत आहे, म्हणजे सुरुवातीपासूनच जर आपण पाहिलं तर इस्रायलच्या बाजूनं पूर्णतः अमेरिका हा उभाच होता, इस्रायल जो आहे आक्रमक भूमिका घेत होता आणि या आक्रमक भूमिकेच्या अनुषंगानं प्रत्येक दिवसानंतर अमेरिकेकडून स्टेटमेंट येत होतं की हे जर इराणला टाळायचं असेल तर त्यांनी आमच्याशी चर्चा करावी. म्हणजे एका बाजूला
तर इस्रायल आणि इराण युद्धामध्ये.